सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर सोयाबीन कापूस यासाठी तुम्हाला आता सत्तावीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे या जिल्ह्यात जमा होणार आहे व याच बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर सरसकट कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. सोयाबीन कापूस त्यानंतर कोणत्या कोणत्या पिकाचा यामध्ये समावेश आहे तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यामध्ये जे काही आपल्याला निधी इथं मिळणार आहे तर कापूस सोयाबीन हेक्टरी सत्तावीस हजार रुपये जे काही नुकसान भरपाई आता या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर सर्वात मोठी घोषणा इथं करण्यात आलेली आहे. पीक विमा जे की या जिल्ह्यांमध्ये वाटप आता होणार आहे तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता जे काही बऱ्याच शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळालेला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सर्वात पहिले पीक विमा त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात तिथं जमा होईल व बरेच शेतकरी यापासून एक ते दोन लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे तर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती, त्यामुळे त्या त्यानंतर क्रॉप इन्शुरन्सवरती तक्रार नोंदवली नव्हती, त्यामुळे त्यांना पीक विमा अधिक जमा झालेला नाही. तर त्यामध्ये जे आहे सोलापूर, नागपूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर नाशिक, सांगली, सातारा, पुणे, त्यानंतर जळगाव, परभणी, जालना, बीड, लातूर, रत्नागिरी, कोल्हापूर, मुंबई, धुळे, भंडारा, धाराशिव, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नगर. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर उर्वरित जे काही जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिले पहिला टप्पा जमा झालेला होता तर मी यावरती लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये प्रूफ दाखवलेला आहे. तर घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे पीक विमा किती तुम्हाला मिळालेला आहे व कोणत्या बँक खात्यात व कोणत्या तारखेला व किती जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर तुम्हाला क्रोमवरती जाऊन पीक विमा असं टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल फार्मर लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता की टोटल टोटल क्लेम किती झालेला आहे व कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर रब्बी पीक विमासुद्धा अप्रूव्हल झालेलाच आहे सरसकट. तर सर्व जिल्ह्यात सर्व शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा इथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व खरीप पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.